अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रमवातः दृष्टीप्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वत्वदार्ढकृत. अभ्यंग स्नान फक्त दिवाळीला असं आपल्या डोक्यात बसलेलं समीकरण आहे. फक्त दिवाळीच्या दिवसात आपल्याला अभ्यंग स्नान आठवतं, पण आयुर्वेदानुसार दिनचर्या म्हणजे रोज करण्याच्या उपक्रमातला हा एक भाग आहे. सध्या काय करतो आपण, दिवाळीच्या दिवशी थोडंफार तेल अंगाला चोळतो आणि नंतर उटणं लावून आंघोळ करतो. आपल्याला वाटतं की हेच अभ्यंग स्नान आहे, पण खरं अभ्यंग स्नान कसं करायचं, त्याचे काय फायदे होतात याचं फार छान शास्त्रीय वर्णन आयुर्वेदात केलेलं आहे आणि शिवाय मॉडर्न रिसर्चनं सुद्धा याची पुष्टी केलेली आहे बरं का. चला तर आज समजून घेऊया अभ्यंग स्नान म्हणजे नेमकं काय, त्यासाठी कोणती औषधी तेलं, कुठल्या वनस्पती वापराव्या, ते कसं करावं, कोणी करावं आणि कोणी टाळावं, या सगळ्या विषयांची शास्त्रीय माहिती. मी आहे डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. दिवाळीच्या मुहूर्तावर 5 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा आपण गाठलाय आणि ही खूप आनंदाची, खूप अभिमानाची गोष्ट आहे. अर्थात त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि कृतज्ञता. येणाऱ्या नवीन वर्षात सुद्धा तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा, तुमचं प्रेम असंच राहू दे ही मनोकामना. दिनचर्या नावाचं एक प्रकरण आयुर्वेदातल्या प्रत्येक ग्रंथात आहे, कारण आयुर्वेदाचा पहिला उद्देशच मुळी स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम हाय. म्हणजे काय, तर स्वस्थ माणसाचं, त्याच्या स्वास्थ्याचं रक्षण करणं हे आयुर्वेदानं आपलं पहिलं प्रयोजन किंवा कर्तव्य ठरवलंय. म्हणजेच जो आयुर्वेद तज्ज्ञ आहे ना, वैद्य किंवा डॉक्टर आहे, त्यानं सुद्धा फक्त रोग बरे न करता रोग होऊ नयेत याची काळजी घेणं आयुर्वेदाला अपेक्षित आहे. आणि म्हणून आयुर्वेदाच्या सगळ्या ग्रंथांमध्ये बाकी रोगांचं वर्णन सांगण्यापूर्वी सुरुवातीलाच दिनचर्या नावाचं प्रकरण दिलंय. आणि या प्रकरणामध्ये उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माणसानं कशी लाईफस्टाईल ठेवली पाहिजे याचं सविस्तर अगदी सूक्ष्म निरीक्षण केलंय, वर्णन करून ठेवलेलं आहे. सध्याच्या आपल्या धावपळीच्या लाईफस्टाईलमध्ये आपल्याला ते तंतोतंत पालन करता आलं नाही, फॉलो करता आलं नाही, तरी आपल्या आरोग्यासाठी ते कसं आहे हे जाणून घेऊया आणि जेव्हा जसं जमेल, शक्य होईल तसे हे नियम फॉलो करण्याचा प्रयत्न करूया. एवढं तरी आपल्या हातात नक्कीच आहे. आता मला कमेंट्समध्ये एक सांगा, लिहा की तुम्ही यापूर्वी पूर्ण अंगाला अगदी सावकाश औषधी तेलानं मसाज केलेला आहे का? केला असेल तर कमेंट्समध्ये तसं लिहा आणि किती दिवसांपूर्वी ते सुद्धा लिहा, कारण मागच्या दिवाळीलाच बहुतेक जणांनी असा अभ्यंग किंवा औषधी तेलाचा वापर केला असेल. पण याचे फायदे ऐकलेत की ते तुम्ही किमान सुट्टीच्या दिवशी नक्की कराल, नियमितपणे कराल याची मला तरी खात्री आहे. मी पहिल्यांदा श्लोकात त्याचे फायदे तुम्हाला सांगितलेत. काय सांगितलं त्या श्लोकात? तर पहिली गोष्ट म्हणजे अभ्यंगम आचरेत नित्यम, म्हणजे अभ्यंग नित्यपणे नियमितपणे करावे असा उपक्रम आहे. का बरं? सजरा श्रमवातः म्हणजे वार्धक्य, थकवा आणि वाढलेल्या वातदोषाचा नाश करणारा उपक्रम आहे. वार्धक्य म्हणजे एजिंग किंवा शरीराची झीज. आपण अगदी मशीनला सर्व्हिसिंग करतो, गाड्यांना करतो, लाकडी वस्तूला सुद्धा पूर्वी तेल पाणी करायची पद्धत होती पहा. कारण कुठलीही वस्तू टिकाऊ व्हावी, तिचं आयुर्मान वाढावं, कार्यक्षमता वाढावी असा आपला उद्देश असतो.
खरं तर सगळ्यात मौल्यवान गोष्ट आपल्या प्रत्येकाकडे आहे ती म्हणजे आपलं शरीर. मग त्याचं सर्व्हिसिंग करण्यासाठी त्याला काही तेल पाणी हवं ना, ते मिळतं abhyang या उपक्रमातूनच. म्हणून abhyang नियमित करावं, त्यामुळे थकवा नाहीसा होतो आणि हा अनुभव तर आपण सगळ्यांनी घेतलेला असेल. शिवाय जरा म्हणजे एजिंग प्रोसेस कमी होते किंवा स्पीड कमी होतो वार्धक्य येण्याचा, हे सुद्धा यामध्ये सांगितलंय. जीर्णावस्था कमी होते, कारण जेव्हा आपण औषधी तेलानं पूर्ण शरीराला मसाज करतो तेव्हा डीप लेअर पर्यंत या तेलातली औषधी आहेत ती सेल्युलर लेवलला पोहोचतात आणि सगळ्या सेल्सना नरिशमेंट देतात, पोषण देतात, झीज कमी होते आणि मसाज केल्यामुळे आनंदी हार्मोन्स सिक्रेट होतात, माणूस रिलॅक्स होतो, ताणतणाव कमी होतात, आपले स्नायू रिलॅक्स होतात, हाडांना स्ट्रेंथ मिळते आणि खूप फायदे मिळतात, ज्यामुळे वार्धक्य दूर राहतं, वातदोष दूर राहतो. कारण त्याचा पहिला उपक्रम आहे स्नेहन, म्हणजे कुठल्याही तेलाची चिकित्सा. म्हणून ज्यांच्या शरीरात वातदोष जास्त आहे, वाताचे विकार आहेत, हाडं दुखतात, सांधे दुखतात, त्वचा कोरडी पडते, केस गळतात, झोप येत नाही, अशा सगळ्यांनी abhyang करायला हवं. पुढचा फायदा याचा दृष्टी प्रसाद, म्हणजे आपल्या डोळ्यांना किंवा नजरेला स्ट्रॉंग करणारा उपक्रम आहे. पुष्टी म्हणजे पोषण देणारा, शरीराच्या सगळ्या शरीर घटकांना. स्वप्नकृत म्हणजे झोप सुधारणारा. कधीतरी झोप येत नसेल तर तळपायाला किंवा स्वतः स्वतःच्या डोक्याला अगदी हलक्या हातानं थोडं तेल जिरवून पहा, झोप येते की नाही पहा. म्हणजेच संवाहन किंवा चोळण्याची जी प्रक्रिया आहे ना ती सुद्धा खूप महत्वाची असते. त्यामुळे रक्तसंवहन सुधारतं, मनाला स्थिरपणा किंवा शांतपणा येतो आणि त्यामुळे झोप सुधारते. सध्या सगळ्यांचे झोपेचे प्रॉब्लेम वाढलेले आहेत, लहान मुलं किंवा सिनियर सिटीजन्स. म्हणून सगळ्यांनी खरं तर हा उपक्रम नियमित करायला हवा. रोज वेळ नसेल तर सुट्टीच्या दिवशी का होईना करायलाच हवा, आणि तेवढाही वेळ नसेल तर त्यासाठी सुद्धा एक शॉर्टकट सांगितलेला आहे आयुर्वेदामध्ये, आणि तोही मी तुम्हाला नेहमी सांगत असते. तो म्हणजे शिरोभ्यंग आणि पादाभ्यंग. शिरः श्रवण पादेषु तम विशेषेण शीलयेत. पादाभ्यंग खूप मोठा विषय आहे, तो काशाच्या वाटीनेच का करायचा असतो असा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का बरं? त्याचं सुद्धा उत्तर आयुर्वेदाने दिलेलं आहे. तुम्हाला या विषयाची सुद्धा उत्सुकता असेल तर कमेंट्समध्ये लिहा, म्हणजे आपण कधीतरी पादाभ्यंग कसा करायचा आणि त्यासाठी काशाचीच वाटी का बरं वापरायची याच्यावर सुद्धा सविस्तर व्हिडिओ नक्की बनवूया. तर अभ्यंगाचा नंतरचा फायदा सांगितलाय सुत्वक, म्हणजे त्वचा सुंदर करणारा, सुकुमार करणारा. हा विजिबल फायदा आहे, लगेच मिळणार आहे. वार्धक्य दूर होतं की नाही किंवा आयुष्य वाढतं की नाही हे आपल्याला लॉंग टर्म यूजमुळे कळेल, पण त्वचा सुंदर होते हे मात्र अगदी 2-3 सिटिंग्समध्ये जाणवायला लागतं आपल्याला. कुंकुमारी तेलाचा सुद्धा तुम्ही जेव्हा हलका मसाज करता चेहऱ्याला तेव्हा लगेच त्याचा ग्लो जाणवतो, कारण तेलाची जी औषधं आहेत किंवा ती जी चोळण्याची प्रोसेस आहे त्यामुळे तिथे होणारे जे बदल आहेत त्यामुळे त्वचेमध्ये हिलिंग होतं, रिपेअरिंग होतं आणि ते लगेच रिफ्लेक्ट सुद्धा होतं. हा अनुभव तर आपल्या सगळ्यांना असतो. म्हणूनच पूर्ण शरीराची त्वचा सुंदर करायची असेल तर संपूर्ण abhyang करा. आणि शेवटचा फायदा आहे दार्ढ्य.
म्हणजे शरीराला दृढता आणणारा उपक्रम आहे. म्हणून पूर्वी बघा आपण जुन्या सिनेमांमध्ये पाहतो की नाही की मल्ल किंवा राजे, अधिकारी, योद्धे हे संवाहन करत असत, म्हणजे तेलानं मसाज करत असत. कारण झालेल्या दुखापती भरून याव्यात, शरीर दृढ व्हावं, हिलिंग व्हावं, हा त्यामागचा उद्देश. म्हणून जे खेळाडू आहेत, नियमित आणि भरपूर व्यायाम किंवा कष्ट करणारे लोक आहेत, त्यांनी नियमितपणे abhyang करायला हवा. हा झाला एक भाग abhyang स्नानातला. आणि दुसरा आहे उद्वर्तन. उद्वर्तनम कफहरम मेदसः प्रविलायनम स्थिरीकरणमंगानाम त्वक प्रसादक करम परम. उटणं जे आहे ना ते अंगाला चोळून लावलं तर कफ म्हणजे शरीरातला चिकटपणा किंवा द्रव भाग आणि अनावश्यक चरबी म्हणजे मेद हे दोन्ही कमी होतात. शरीरातला थुलथुलीतपणा कमी होतो, टोनिंग होतं आणि त्वचा सुंदर करण्यासाठी हे परम औषध आहे उद्वर्तन. त्वक प्रसादक करम परम. म्हणून फक्त वरवर न लावता उटणं चोळायला हवं, त्यानं हे फायदे मिळतात. बरेचदा एक गैरसमज आणखी असतो की मसूर डाळीचं म्हणजे बेसनाचं पीठ म्हणजे उटणं, तर तसं नाही आहे. आयुर्वेदामध्ये त्वचेसाठी उत्तम अशा बाकी औषधी सुद्धा सांगितल्यात. अनंतमूळ, मंजिष्ठा, वाळा, यष्टीमधू, चंदन, वावडिंग, बावची बऱ्याच आहेत. म्हणून आधी तुम्ही abhyang करताना तेल जे लावलंय त्याचा चिकटपणा काढण्यासाठी अशा औषधी सुद्धा हव्यात. ज्या उटण्यामध्ये ना तुम्ही बेसन पीठ किंवा मसूर डाळ जास्त असते ते थोडं अंगाला चिकटतं, म्हणून औषधी वनस्पतींचं उटणं वापरायचं, ज्यामुळे अनावश्यक चिकटपणा निघून जातो आणि ब्लड सर्क्युलेशन उत्तम होतं. त्वचेचा वरचा डेड लेअर निघून जातो आणि त्वचा आतूनच उजळते. Abhyang करण्यासाठी सुद्धा औषधी तेल वापरायला हवीत. रिफाईंड तेल वरवरचं लावून तसा फायदा होत नाही. औषधी तेलं असतात त्यात सुद्धा सगळ्यांना चालतील अशी काही औषधं आपण त्यात सिद्ध करू शकतो. विशेषतः घाण्यावर काढलेलं तेल असेल आणि मग त्याच्यामध्ये काही औषधं वापरून ते सिद्ध केलं असेल तर त्याचा खूप फायदा होतो, ते सूक्ष्मगामी होतं. आपलं सुद्धा abhyang तेल आहे, मसाज ऑइल आहे आपल्या कॅटलॉगमध्ये. यामध्ये सुद्धा त्वचा सुंदर करणारी आणि विशेषतः स्नायूंना स्ट्रॉंग करणारी, हाडांना बळकटी देणारी अशी औषधं आपण सिद्ध करताना वापरतो. शतावरी, अश्वगंधा, बला, ज्येष्ठमध, हळद, अनेक औषधं आहेत आपल्या तेलामध्ये. साधारण अभ्यंगासाठी पूर्ण अंगाला 20-25 ml एवढं तेल पुरतं. ते कोमट करून घ्यायचं, पूर्ण अंगाला चोळायचं, सांध्यांच्या ठिकाणी गोलाकार मसाज करायचा. साधारण 20-25 मिनिटं तुम्ही ते चोळलं तर पूर्ण जिरून जातं. त्यानंतर औषधी उटणं घ्यायचं, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं. हे असं आपलं औषधी उटणं सुद्धा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यात पाणी घालून त्याची पेस्ट करायची आणि ती अंगाला चोळायची. त्यामुळे डेड लेअर निघून जातो, एक्सफोलिएशन होतं स्किनचं. साधारण 10-15 मिनिटं असं उद्वर्तन चोळायचं आणि नंतर स्नान करायचं.
आता abhyang आणि उद्वर्तन या दोन्ही विषयावर आणखी सुद्धा बरीच माहिती आहे, पण दिवाळीच्या दिवसात एवढं लक्षात ठेवूया की हा फक्त दिवाळीतच करण्याचा उपक्रम नाहीये, आठवड्यातून जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा सगळ्यांनी करण्याचा उपक्रम आहे. त्यामुळे आपण इतके फायदे पाहिले ना आत्ताचे, ते सगळे मिळणार आहेत. स्नान कसं करायचं ना त्यासाठी सुद्धा आयुर्वेदात खूप छान नियम दिलेले आहेत. पूर्वी तर स्नान हा एक महत्वाचा विधी किंवा शास्त्र होतं, सध्या मात्र अगदी उरकण्याचा कार्यक्रम झालाय आंघोळ म्हणजे. तर त्याविषयी सुद्धा एखादा सविस्तर व्हिडिओ बनवावा असा विचार माझ्या मनात आहे. तुम्हाला असा व्हिडिओ बघायला आवडेल का की आंघोळीचं शास्त्र काय असतं? तर तसं लिहा. जास्तीत जास्त प्रेक्षकांनी कमेंट्समध्ये जर अनुमोदन दिलं तर असाही व्हिडिओ बनवूया. तुम्हाला अशा विषयांविषयी कधी उत्सुकता वाटते का हो? काही प्रश्न पडतात का? खरं तर असे प्रश्न आपल्या पूर्वजांना पडले आणि त्याची उत्तरं त्यांनी फार शास्त्रीय दृष्टिकोनातून शोधून काढली, आपल्यासाठी लिहून काढली. म्हणूनच आपण आयुर्वेदाचं फार ऋणी असायला हवं. असो, या दिवाळीत शास्त्रोक्त abhyang करा, उटणं लावा, आपली त्वचा सुंदर करा, वार्धक्य दूर ठेवा आणि आपण पाहिलेले सगळे फायदे मिळवा. त्यासाठी तुम्हाला खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा. येणारी दिवाळी तुम्हा सर्वांना आनंदाची, आरोग्याची जावो ही मनपूर्वक शुभकामना माझ्याकडून आणि माझ्या टीमकडून. धन्यवाद.